माझे नाव आहे आलोक मंगेश पराडे. हे मी चलो चलो असताना विश्व शक्ती इथे उपस्थित सर्व मान्यवर, आज माझ्या मित्रांनो, मी तुम्हाला तुकडोजी महाराजचे भजन म्हणून दाखवणार आहे. हे हे तुम्ही शांततेने ऐकावे हे विनंती. मनी नाही भाव मला मला पाव, मनी नाही भाव मला देवा मला पाव, देव शान बेटाच्या नाही रे, देव बाजारच्या भाजीपाला रे. सोन्या चांदीच्या देव तेला चोरा देव, सोन्या चांदीच्या देव तेला चोराच्या देव, लाकडाच्या देव तेला अग्नीचं देव, मातीच्या देव तेला पाण्याचं देव, गोट्याच्या देव तेला वडराचं देव. देव शान बे शानाई रे, देव बाजारच्या भाजीपाला रे. मनी नाही भाव मला.
विचारांचं रोप पेरण्याचे कार्य केलं. हे कार्य करत असताना त्यांना कुठलीच कोणती खंत, असे होते ते राष्ट्रसंत, असे होते ते राष्ट्रसंत. नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला राष्ट्रपती राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकावे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचा जन्म तीस एप्रिल एकोणीसशे नऊ मध्ये झाला. मा तीस एप्रिल एकोणीसशे नऊ मध्ये महाराष्ट्र जिल्ह्यातील यावली येथे झाला. त्यांच्या आईचे नाव मंजुळाबाई तर माता वडिलांचे नाव बंडूजी.
राजेंद्र प्रसाद यांनी तुकडोजी महाराजांना राष्ट्रसंत म्हणून संबोधित केले. तेव्हापासून राष्ट्रसंत म्हणून सुप्रसिद्ध झाले. तुकडोजी तुकडोजी महाराजांचा जन्म तीस एप्रिल एकोणीसशे नऊ रोजी अमरावती जिल्ह्यातील यावली येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव बंडोजी तर आईचे नाव मंजुळाबाई होते. त्यांचे गुरु आडकोजी महाराज यांनी त्यांचे माणिक हे नाव बदलून तुकडोजी असे नाव ठेवले. विदर्भात त्यांचे विशेष फिरणे होते होत असते तरी महाराष्ट्रभर नव्हे तर देशभर हिंडून सामाजिक व राष्ट्रीय एकात्मतेचे प्रबोधन करत होत होते. जपानसारख्या देशात जाऊन त्यांनी सर्वांना विश्वबंधुत्वाचा.
राव पराडे. मी वर्ग पहिलीची विद्यार्थी असून तुम्हाला तुकडोजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे ही विनंती. राष्ट्रसंत चराचरात वास.
मी मी मॉडेल हायस्कूल Bharaswada इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी ईश्वरी विठ्ठल नंदने. मी आज तुम्हाला राष्ट्रसंत तुकडोजी महाराजबद्दल दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐका. तुकडोजी महाराजांचे पूर्ण नाव माणिक बंडोजी इंगळे असे होते. एकदा राष्ट्रपती भवनात त्यांचे खंजेरी भजन होते. ते एकूण राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद यांनी तुकडोजी महाराजांना राष्ट्रसंत म्हणून संबोधित केले. तेव्हापासून राष्ट्रसंत म्हणून सुप्रसिद्ध झाले. तुकडोजी तुकडोजी महाराजांचा जन्म तीस एप्रिल एकोणीसशे नऊ रोजी अमरावती जिल्ह्यातील यावली येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव बंडोजी तर आईचे नाव मंजुळाबाई होते. त्यांचे गुरु आडकोजी महाराज यांनी त्यांचे माणिक हे नाव बदलून तुकडोजी असे नाव ठेवले. विदर्भात त्यांचे विशेष फिरणे होते होत असते. तरी महाराष्ट्रभर नव्हे तर देशभर हिंडून सामाजिक व राष्ट्रीय एकात्मतेचे प्रबोधन करत होत होते. जपानसारख्या देशात जाऊन त्यांनी सर्वांना विश्वबंधुत्वाचा संदेश दिला. भारत भारत छोडो आंदोलन दरम्यान त्यांना अटक अटक देखील झाली होती. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. जय.